सरकारी कर्मचाऱ्यांनो, सावधान! तुम्हाला वाटतंय का की नोकरी बदलली म्हणजे दोनदा gratuity मिळेल? तर तुमचा हा भ्रम आजच दूर करा. केंद्र सरकारने ग्रॅज्युएटीबाबत एक असा नियम स्पष्ट केला आहे, ज्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसू शकतो. 20 लाखांच्या वर आता एक रुपयाही मिळणार नाही. नेमकं काय आहे हे नवीन गणित आणि तुमचं यात किती नुकसान होणार, हे न बघता निवृत्तीचं प्लॅनिंग करू नका. तुम्ही आधी लष्करात, बँकेत किंवा एखाद्या PSU म्हणजेच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये नोकरी केली आहे आणि आता केंद्र सरकारच्या सेवेत आहात, तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. डबल ग्रॅज्युएटीच्या आशेवर असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारचे मोठे स्पष्टीकरण आले आहे. जुनी नोकरी आणि नवी नोकरी दोन्ही मिळून gratuity कशी मोजली जाणार आणि खिशात नक्की किती पैसे येणार, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरकारी कर्मचाऱ्यांना आता दोनदा gratuity मिळणार नाही, सरकारने जारी केले महत्त्वाचे स्पष्टीकरण. तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल किंवा निवृत्तीनंतर दुसऱ्या सरकारी सेवेत रुजू झाला असाल, तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला वाटत असेल की मी आधी एका विभागात नोकरी केली, तिथे मला gratuity मिळाली आणि आता दुसऱ्या विभागात निवृत्त झालोय, तर इथेही मला पूर्ण gratuity मिळेल? तर मित्रांनो, सावधान! तुमचा हा समज चुकीचा ठरू शकतो. केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने म्हणजेच DOPPWने ग्रॅज्युएटीबाबत एक अत्यंत महत्त्वाचं स्पष्टीकरण जारी केलं आहे. या नवीन अपडेटनुसार आता gratuity दोनदा मिळणार नाही. या संदर्भात काय नियम आहेत, 20 लाखांची मर्यादा कशी लागू होणार आणि याचा फटका नेमका कोणाला बसणार आहे, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर, पुराव्यासहित आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल किंवा निवृत्तीच्या उंबरठ्यावर असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथे प्रश्न तुमच्या हक्काच्या पैशांचा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला तर मग जाणून घेऊया ग्रॅज्युएटीचा हा नवीन नियम काय सांगतो. सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की सरकारने हे स्पष्टीकरण नेमकं कोणासाठी दिलं आहे. हा नियम सरसकट सगळ्यांना लागू आहे का? तर नाही. सरकारचे हे स्पष्टीकरण अशा विशिष्ट कर्मचाऱ्यांसाठी आहे ज्यांचा प्रवास दोन वेगवेगळ्या सेवांमधून झाला आहे. हा नियम कोणाला लागू होतो? लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही आधी एक, एखाद्या PSUमध्ये म्हणजेच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग, उदाहरणार्थ BSNL, LIC किंवा सरकारी बँका. दोन, किंवा एखाद्या स्वायत्त संस्थेत म्हणजेच ऑटॉनॉमस बॉडीमध्ये. तीन, किंवा लष्करी सेवेत जसे की आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्स नोकरी केली असेल आणि तिथून सेवा सोडून किंवा निवृत्त होऊन तुम्ही केंद्र सरकारच्या सेवेत रुजू झाला असाल, तर हा नियम तुमच्यासाठी आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ज्यांची सेवा दोन टप्प्यात झाली आहे, आधी बाहेरची सरकारी संस्था आणि नंतर केंद्र सरकार, अशा कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीबाबत सरकारने हे स्पष्टीकरण दिलं आहे. आता मूळ मुद्द्याकडे वळूया. दोनदा gratuity मिळणार नाही याचा नेमका अर्थ काय?
अनेक कर्मचाऱ्यांचा असा समज होता की मी आधी PSUमध्ये काम केलं, तिथे मला माझ्या सेवेची gratuity मिळाली. आता मी केंद्र सरकारमध्ये काम करतोय, तर इथेही मला पूर्ण gratuity मिळायला हवी, कारण दोन्ही नोकऱ्या वेगळ्या आहेत. पण सरकारने आता स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की नाही, असं होणार नाही. नियम असा सांगतो की जेव्हा तुम्ही एका सरकारी संस्थेतून दुसऱ्या केंद्र सरकारी सेवेत येता, तेव्हा तुमच्या दोन्ही सेवांचा कालावधी एकत्रित मानला जाईल. म्हणजेच काय? तुमची आधीची नोकरी अधिक तुमची आत्ताची केंद्र सरकारची नोकरी बरोबर एकच अखंड सेवा. आणि नियमानुसार एका अखंड सेवेसाठी gratuityसुद्धा एकदाच मोजली जाईल. तुम्हाला दोन्ही ठिकाणाहून स्वतंत्रपणे पूर्ण gratuityचा लाभ घेता येणार नाही. यालाच क्लबिंग ऑफ सर्व्हिस किंवा सेवांचे एकत्रीकरण असे म्हणतात. मित्रांनो, हा नियम समजण्यासाठी आपल्याला gratuity limit समजून घ्यावी लागेल. तुम्हाला माहितीच असेल की सध्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी gratuityची कमाल मर्यादा 20 लाख रुपये आहे. सरकारचं म्हणणं आहे की तुम्ही कितीही ठिकाणी नोकरी करा, पण तुमच्या आयुष्यभरात सरकारी तिजोरीतून मिळणारी एकूण gratuity ही 20 लाखांपेक्षा जास्त असू शकत नाही. हे एका उदाहरणाने समजून घेऊया, हे खूप महत्त्वाचं आहे. समजा एक कर्मचारी आहे, श्री सुरेश. स्टेप 1, सुरेश यांनी आधी एका PSUमध्ये 10 वर्षे काम केले. तिथून नोकरी सोडताना त्यांना 8 लाख रुपये gratuity मिळाली. स्टेप 2, त्यानंतर सुरेश केंद्र सरकारच्या सेवेत रुजू झाले आणि तिथे 20 वर्षे काम करून निवृत्त झाले. स्टेप 3, आता केंद्र सरकारमधील त्यांच्या सेवेनुसार त्यांची gratuity बनत आहे 15 लाख रुपये. आता बघा गंमत. जर नियम नसता तर सुरेश यांना आधीचे 8 लाख अधिक आत्ताचे 15 लाख बरोबर एकूण 23 लाख रुपये मिळाले असते. पण नवीन स्पष्टीकरणानुसार काय होईल? सरकार म्हणते, तुमची एकूण मर्यादा 20 लाख आहे. तुम्ही आधीच 8 लाख घेतले आहेत. उर्वरित मर्यादा किती? 20 लाख वजा 8 लाख बरोबर फक्त 12 लाख. त्यामुळे जरी त्यांची दुसरी gratuity 15 lakh बनत असली, तरी त्यांना केंद्र सरकारकडून फक्त 12 लाख रुपयेच मिळतील. म्हणजेच आधीची रक्कम आणि आत्ताची रक्कम मिळून 20 लाखांचा टप्पा ओलांडता कामा नये. जी रक्कम आधी घेतली आहे ती वजा करूनच उरलेली रक्कम दिली जाईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सरकारने असा निर्णय का घेतला, कर्मचाऱ्यांचे नुकसान का केले? तर मित्रांनो, यामागे सरकारचा उद्देश स्पष्ट आहे. एक, समानता. केंद्र सरकारी कर्मचाऱ्याला 20 लाखांची मर्यादा आहे, मग बाहेरून आलेल्या कर्मचाऱ्याला 40 लाख का मिळावेत? यामुळे भेदभाव निर्माण होतो. दोन, दुहेरी लाभ रोखणे. एकाच व्यक्तीला सरकारी पैशातून दोनदा पूर्ण लाभ मिळू नये यासाठी हा नियम आहे. तीन, पारदर्शकता. Gratuity ही दीर्घकालीन सेवेसाठी असते. सेवा एकत्रित केली जात असेल तर gratuityची मर्यादाही एकत्रितच असायला हवी, हे यामागचे लॉजिक आहे.
या निर्णयाचा परिणाम काय होईल? तोटा असा की ज्या कर्मचाऱ्यांनी असा प्लॅन केला होता की मी दोन्ही ठिकाणाहून भरघोस gratuity घेईन, त्यांच्या अपेक्षांना हा मोठा धक्का आहे. विशेषतः माजी सैनिक किंवा PSUमधून आलेले अधिकारी, ज्यांचे पगार मोठे आहेत, त्यांना 20 लाखांच्या वर एक रुपयाही मिळणार नाही. फायदा असा की ज्या कर्मचाऱ्यांची आधीची gratuity खूप कमी होती आणि आत्ताची सर्व्हिस मिळून त्यांना 20 लाखांचा पूर्ण टप्पा गाठायचा आहे, त्यांच्यासाठी हे स्पष्टीकरण फायद्याचे आहे, कारण त्यांना उरलेली पूर्ण रक्कम मिळेल. तसेच प्रशासकीय कामात आता स्पष्टता येईल, गोंधळ राहणार नाही. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर DoPPWच्या या स्पष्टीकरणाचा अर्थ असा आहे की PSU किंवा स्वायत्त संस्था किंवा लष्कर अधिक केंद्र सरकार सेवा बरोबर एकच gratuity limit, 20 lakh. त्यामुळे जर तुम्ही निवृत्तीचे नियोजन करत असाल तर हा हिशोब लक्षात ठेवा. आधी मिळालेली रक्कम वजा करा आणि मगच आत्ता मिळणाऱ्या रकमेचा अंदाज लावा. तुम्हाला या नियमाबद्दल काय वाटतं? हा नियम योग्य आहे की कर्मचाऱ्यांवर अन्याय करणारा आहे? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला तुमच्या पेन्शन किंवा gratuity गणनेबद्दल काही शंका असतील तर तेही विचारा. आम्ही त्यावर वेगळा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचा समारोप करताना मला तुम्हाला एकच महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. सरकारी नियम आणि GR हे क्लिष्ट असतात, समजायला कठीण असतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्धवट माहिती ही नेहमीच धोकादायक असते. आज आपण बघितलं की 20 लाखांच्या मर्यादेमुळे अनेकांच्या नियोजनावर पाणी फिरणार आहे. पण निराश होऊ नका. उलट आता तुम्हाला खरी परिस्थिती समजली आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या निवृत्तीचं आणि पैशांचं नियोजन अधिक अचूकपणे करू शकाल. तुमच्यासाठी माझा एक मोलाचा सल्ला आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर सर्वात आधी तुमची सर्व्हिस बुक तपासा. तुम्हाला आधी किती gratuity मिळाली होती, त्याचे कागदपत्र शोधा आणि 20 लाखांमधून ती रक्कम वजा करून उरलेल्या रकमेचा हिशोब आजच लावून ठेवा, जेणेकरून निवृत्तीच्या वेळी तुमच्या हातात किती पैसे पडणार आहेत याचा तुम्हाला अंदाज येईल आणि ऐनवेळी होणारी धावपळ किंवा मनस्ताप वाचेल. आणि हो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या फायद्यासाठी आम्ही नेहमीच अशाच अचूक माहिती घेऊन येत असतो. जर तुम्हाला आजची ही माहिती कामाची वाटली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की यामुळे कोणाचं तरी नुकसान होण्यापासून वाचू शकतं, तर हा व्हिडिओ तुमच्या ऑफिसच्या ग्रुपवर आणि तुमच्या पेन्शनर मित्रांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आत्ताच शेअर करा. तुमचं एक शेअर तुमच्या मित्राला आर्थिक धक्क्यापासून वाचवू शकतं. तुमच्या मनात अजूनही काही प्रश्न आहेत का? किंवा तुम्हाला तुमच्या पेन्शनबद्दल काही वेगळी समस्या आहे का? तर लाजू नका. खाली कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच उघडा आहे. तुमचे प्रश्न मांडा. मी स्वतः प्रत्येक कमेंट वाचून त्यावर उत्तर देण्याचा किंवा नवीन व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हीच ती वेळ आहे. खाली दिलेला लाल रंगाचा सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण सरकारचा कोणताही नवीन नियम आला तर त्याची सर्वात पहिली आणि खरी माहिती तुम्हाला याच चॅनलवर मिळेल. आजच्या पुरते इथेच थांबतो. लवकरच भेटूया एका नवीन विषयासह आणि एका नवीन माहितीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.